दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मनमाडचा खेळाडू साईराज राजेश परदेशी याने देशाचे नाव जागतिक पातळीवर उज्ज्वल केले आहे. कतारच्या दोहा येथे आयोजित Asian youth and junior championship दोन हजार चोवीस वेटलिफ्टिंग स्पर्धेत साईराजने सुवर्ण पदक पटकावले आहे. साईराजने एक्क्याऐंशी किलो वजनी गटात एकशे एकोणचाळीस किलो स्नॅच आणि एकशे एकाहत्तर किलो क्लीन जर्क असे एकूण तीनशे दहा किलो वजन उचलून अत्यंत चुरशीच्या स्पर्धेत एक सुवर्ण आणि दोन रौप्य पदकांसह चमकदार कामगिरी केली आहे. साईराजच्या यशामागे छत्रे विद्यालयाचे क्रीडा प्रशिक्षक प्रवीण व्यवहारे, आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक तृप्ती पाराशर आणि भारतीय संघाचे प्रशिक्षक आलोकेश बरुआ याचे त्याला मार्गदर्शन लाभले आहे. जय भवानी व्यायामशाळेचे अध्यक्ष डॉक्टर विजय पाटील, मोहन अण्णा गायकवाड, डॉक्टर सुनील बागरेचा आणि प्राचार्य दत्ता शिंपी यांच्यासह छत्रे विद्यालयाचे अध्यक्ष पी जे दिंडोरकर, सचिव दिनेश धारवाडकर, प्रसाद पंचवाग आणि मुख्याध्यापक आर एन थोरात यांनी त्याला अभिनंदन केले आहे. साईराजच्या या अभूतपूर्व यशामुळे महाराष्ट्र वेटलिफ्टिंग संघटनेचे सचिव संतोष सिंहासने आणि अध्यक्ष सुधीर म्हाळसकर यांनी त्याचे कौतुक करत त्याला पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. रुपाली केदारे, दक्ष न्यूज, मनमाड.